नमस्कार मंडळी, मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी या गावी, तर तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आपल्या शेतामध्ये Vestige कंपनीचे प्रॉडक्ट आपण वापरतो आहे दरवर्षी. तर बघा तुलना कशा पद्धतीची आहे. आता हा जो प्लॉट आहे या तुरीपासून इकडच्या साईडला, तर हा आपला काकाचा प्लॉट आहे. याच्यामध्ये Vestigeचे प्रॉडक्ट वापरले नाही, रासायनिक खत आहे, रासायनिक फवारणी आहे. अशी एकाच दिवशी पेरणी झालेली आहे, 17 तारखेची पेरणी आहे. आणि इथं या तुरीच्या तासापासून इकडच्या साईडला हा Vestigeचा प्लॉट आहे आपला. याच्यामध्ये आपण Vestigeचं ह्युमिक ग्रॅन्युअल खत वापरलेलं आहे आणि एक फवारणी केलेली आहे पहिली, आज दुसरी फवारणी सुरू आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं प्लॉट आहे, ग्रोथ आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे, फुलं पण चांगले लागलेले आहे, जबरदस्त या ठिकाणी फुटवे चांगले आहे, वाढ पण चांगली झालेली आहे, काळोखी निर्माण झालेली आहे आणि फट्ट्यामध्ये जारवा डायरेक्ट अक्षरशः वर आलेला आहे. बघू शकता हा जारवा आहे जमीनमध्ये, हा फार महत्त्वाचा आहे. आणि इकडच्या बाजूनं ग्रॅन्युअल वापरलेलं नाही आहे, इकडं जारवा अजिबात नाही आहे. बघा वाढ पण कमी झालेली आहे आणि जारवा पण नाही आहे, वर तुम्हाला जारवा दिसत नाही आहे. ही ताकद आहे Vestige कंपनीचे ग्रॅन्युअल जे खत आहे ह्युमिक ग्रॅन्युअल्स त्याची. इकडच्या साईडनं पण पूर्ण क्षेत्र एक सारखं आहे, काळोखी आहे प्लॉटवरती आणि शेंड्यापर्यंत फुलं लागलेले आहे. लोक म्हणतात शेंड्यापर्यंत शेंगा लागत नाही, बघा झाडाच्या शेंड्यापर्यंत फुलाचा गुच्छच्या गुच्छ लागलेला आहे. असं या ठिकाणी result आहे, म्हणायला हरकत नाही. Vestigeचे पुन्हा एकदा जबरदस्त result. धन्यवाद.